Walmik Karad हा ICU मध्ये ऍडमिट आहे, परंतु त्याला काहीच झालं नाही, तो ठणठणीत आहे, असा दावा Anjali Damania यांनी केला आहे. दमानियाताईंचं म्हणणं आहे की वाल्मिक कराड ज्यावेळेस खंडण्या मागायचा, लोकांना धमक्या द्यायचा, खून अपहरण करायचा, त्यावेळेस त्याची तब्येत ठणठणीत होती, त्यावेळेस त्याला काही अंगात दुखत नव्हतं. परंतु जेव्हापासून वाल्मिक कराडला अटक झाली आहे तेव्हापासून त्याला 100 वेगवेगळे आजार होत आहे. जणू काय जगात जे काय आजार आहेत ते एकट्या वाल्मिकलाच होणार आहेत. याचं कारण एकच आहे की 6 महिन्यानंतर जामीन मिळवण्यासाठी तो ग्राउंड तयार करत आहे की माझं शरीर हे झाले आणि ते झाले, दयाचा अर्ज करणार तो, मला जामीन द्या, मी तारखेला हजर राहील. परंतु वाल्मिक कराड सारख्या गुन्हेगारांना कोर्टाने काहीच दयामाया नाही दाखवली पाहिजे व त्याचे जे रिपोर्ट्स आहेत ते सगळे सार्वजनिक केलं पाहिजे. वेळ पडली तर त्याला तज्ज्ञ डॉक्टरांचा उपचार द्या, परंतु त्याला नीट करून आता आर्थर रोड जेलला हलवा, म्हणजे त्याची सगळी नाटकी बंद होतील. काय वाटतं तुम्हाला, दमानियाताई बरोबर बोलत आहे की चुकीचं?